याला कर्म असं म्हणतात. आणि ते कर्म जर कोणी केलं असेल तर ते कर्म केलेलं आहे माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी, ते कर्म केलेलं आहे माझ्या तुकोबारायांनी, ते कर्म केलेलं आहे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते कर्म केलेलं आहे माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांनी. हो, काय ताकद आहे ना महाराज शिवाजी नावामध्ये, हे एकाच मिनिटात सांगतो बघा. 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिर आहे, 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिर आहे, पण एकही मंदिर नसताना ज्याने सगळ्यांच्या हृदयामध्ये मंदिर केलेलं आहे ना महाराज, तो राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून बघा, आज चांगल्या माणसाची गरज आहे. जाता जाता एवढं सांगेल की आपल्या हिंदू धर्माबद्दल महाराज स्वाभिमान बाळगा, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घाला. बघा तुम्ही गळ्यामध्ये किती सोनं घाला, सोनं घातल्यानंतर चोरांची नजर आपल्यावरती असू शकते, पण गळ्यात पवित्र तुळशीची माळ घातल्यानंतर महाराज त्या पांडुरंगाची नजर आपल्यावरती असते. मग आपण ठरवायचं आहे की आपल्यावरती चोरांची नजर असली पाहिजे की त्या पांडुरंगाची नजर असली पाहिजे. म्हणून ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. एवढं सांगेल की गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, आईवडिलांची सेवा.